कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांसाठी Congress चे माजी आमदार दिलीप माने, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश हसापुरे यांना सोबत घेऊन पॅनल उभारण्याची घोषणा भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सोमवारी पत्रकार परिषदेमध्ये केली. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल तयार करण्यात आल्यानं आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्यासोबत यावं असं जाहीर आवाहन कल्याणशेट्टी यांनी केले. दरम्यान कल्याणशेट्टी यांच्या पॅनलमधील सर्व उमेदवार भाजपचे कार्यकर्ते असतील तर सोबत यायला तयार आहे असं प्रत्युत्तर सुभाष बापूंनी केलंय. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी उद्या बुधवारी शेवटचा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सोमवारी दुपारी शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार देवेंद्र कोठे, Congress चे दिलीप माने, सुरेश हसापुरे, बाळासाहेब शेळके, शहाजी पवार, अविनाश महागावकर उपस्थित होते. आमदार कल्याणशेट्टी म्हणाले, बाजार समित्यांसाठी आम्ही मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासोबत चर्चा केली आहे. सहकारी संस्था बाजार समितीच्या निवडणुका आणि पक्षीय राजकारणावर होत नाहीत, त्यामुळे आम्ही विविध पक्षांच्या नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णयही घेतलाय. निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल आहेत. इलेव्हेटिव्ह मेरिटनुसार उमेदवारांचा निर्णय होईल. उमेदवार जास्त असल्यानं निवडणूक लागेल.